औंध वरुड ते सिद्धेश्वर कुरोली रस्ता 7 किलोमीटर कामाच्या साईडपट्ट्या भरण्याचं काम सुरू असून हे काम कोणत्या शासकीय कार्यालयाचं आहे आणि हे काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलं आहे ही माहिती मिळत नसल्याने आणि या कामात मुरुम टाकण्याऐवजी सरळ सरळ काळी माती टाकून रस्ता खराब करण्याचं काम संबंधितांकडून राजरोस सुरू आहे. काळी माती वापरल्याने वाहनधारकांना याचा त्रास होणार असल्यामुळे या ठिकाणी मुरुम टाकण्यात यावा आणि टाकलेली काळी माती संबंधित ठेकेदार यांनी पुन्हा उचलून न्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी लोकराष्ट्र न्यूजकडे केली आहे.
वरुड गावामध्ये आहे. वरुड गावामध्ये ही रस्त्याची साईड पट्टी भरायचं काम चालू आहे. तर कॉन्ट्रॅक्टदारानं फक्त काळी मातीचा उपयोग करून साईडला भरायचं आहे, काम चालू आहे. तर ह्याच्यावर सरकारचं किंवा शासकीय अधिकाऱ्याचं काय नियोजन आहे का किंवा त्यांच्यावर काय बंधन आहे का किंवा मुरुम टाकावा का काळीच माती टाकावी हा काय विषय आहे का? तर इथं काम करताना हे काम कुठल्या ह्याच्यातलं आहे, कुठल्या ह्याच्यातलं आहे आणि कुठल्या कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे, काय फलक लावलेला नाही किंवा काय नाही. आपण पाहताय नुसती काळी माती. या काळ्या मातीनं रस्त्याचं नुकसान होणार आहे, माणसांचं नुकसान होणार आहे, गाड्या घसरून पडणार आहे, चिखल होणार आहे. त्यामुळं शासनानं याच्यावर ताबडतोब निर्णय घ्यावा.
म्हणजे तसं असतं होय तेव्हा. अहो, याला मुरुम भरती ते का काळी माती? कुठं आम्ही बघितलं नाही काळी माती भरली. हो, साईड पट्टीच्या बाहेर कुठं काम आहे? मग ती साईड पट्टीपासून ती 1 मीटर तरी असतं ना मुरुम भरायचं.
साईड पट्टी जरी असली तर त्याच्या मुरुम यायलाच पाहिजे.
आता कवा काळी माती सुट्टी.
सगळी तिकडची माती इकडे टाकली, आता याच्यावर काळी माती टाकली.
काय काय? हा.
हे उचलून तिकडे वरती नेले आणि वरली आणली.
हा.
हो, आमच्या तरी इथली सगळी माती तिकडे नेली आणि आता त्या दिवशी इथली
बर.
नाही टाकून देणार म्हणून
टाकली तिकडे टाकत.
हा, आता ती टाकून देणार ती इथं माणसं.
बांधकाम अधिकारी बोलवा इथं आणि करा.
हे बघा, इथे एक पत्रकार आलती, त्यांचं चाललंय काळी माती इथं टाकायची नाही म्हणून त्यांचं सगळं चालू चालू आहे आता. अहो, इथं ऐका की पाऊस पडला तर सगळं चिखलच होणार आहे की सगळ्या रस्त्यावर.
सगळं इकडे येणार की.
अहो, साईड पट्टी आता तुमचं परत म्हणणार झालं इथं काय झालं काय ती काय मग काळी माती भरून. अहो, ऐका की म्हणून काय काळी माती भरता का? मुरुम मुरुम टाका, ती काळी माती बघा सगळी. हा, मग तुम्ही मुरुम केल्यावर टाकाय पाहिजे होतं. ही काळी माती भरून चालते इकडे. अहो, की यात्रा असली तरी तुम्ही काळी माती एकदा भरली ती चिखलच होणार ना.